तुमची जमीन आहे त्याच्यावर मी रिसॉर्ट बांधायला चालू करायचं आणि शेतकऱ्याच्या जमिनीच्या दुसऱ्यांचाच ते काय मुरुम उकरायचा आणि स्वतःच्या शेतात नेऊन टाकायचं. अरे वागणं कुठनं झालंय बाबा, हे काय, याला काही लिमिटेशन आहेत का नाही? आणि ते दुबे प्रकरण जे आहे ते दुबे प्रकरणामधला आरोपी कोण दाखवलाय?
अंबाजोगाई.
हा नाही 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 कर आहे उंबरकर का हिवरकर का काय तो,
कसबे कसबे अंबेजोगाई.
त्याचे डायरेक्ट आकाश आहेत मेन त्याचे. आणि किती लाखात मिटलंय काय मिटलंय ते बी मला आलंय, येणार आहेत ते लोक मला भेटायला. आणि ज्यांनी परळी शहर सोडलंय त्यांची बी यादी तुम्हाला उद्यापर्यंत देतो मी. परळी शहर सोडून गेलेत ते. आणि कोणाच्या मोक्याच्या जमिनी दिसल्या की डायरेक्ट ही आमचीच म्हणायचं. आणि वीस दोनशे रुपयाची वस्तू असली की म्हणायचे द्या वीस रुपयाला, नाही दिली तर लगेच तिथं हे आम्हाला आमचीच म्हणायचं. हे इतकं वागणं वाईट असतंय काय? हा, अरे तुम्ही, आम्ही तर नव्याण्णवचे आमदार आहेत आणि तुम्ही नव्याण्णव पासून आमदार आहेत बाबा. कोणाच्या जमिनीवर जाऊन असं काय आमचंच हे वावर आहे मानल्यावर हे कसं जमायचं? हा, हे वागणं कुठलं आहे, ही पद्धत कुठली आहे? अधिकाऱ्यांना बोलण्याची भाषा काय होती त्यांची? काही रेकॉर्डिंग असलं तर जरा व्हायरल करा. हा, I S I P S ला सुद्धा कसं बोलायचं, कलेक्टरला कसं बोलायचं, ह्यांचं बोलणं कसं असतं काय असतं मी खाजगीत सांगेल तुम्हाला. याच्यावर बोललं तर बीड जिल्ह्यामध्ये असले काही लोक बोलत असते. मग पालकमंत्र्यांच्या बाबतीत मी म्हणलं ना, माझे पालकमंत्र्यांच्या बाबतीत की त्यांना एखादा मित्र शिल्लक राहिलाय का, त्यांच्या जवळचे कोण माणसं जवळ राहिले? आणि जे खासदार झाले ते बी त्यांचेच मित्र होते ना, सख्या भावासारखे राहत होते, कसं काय गेले ते दुसऱ्या पक्षात? याचं अंतर्मानाला कुठंतरी विचार करून थोडस मला वाटतं अंदर खुद के झाक के जरा बघावं ना. तुमचे पहिले तुम्ही असे नव्हते, हे आता ह्या पाच वर्षात असे का वागायला लागले? आणि काय काय चर्चा तुमच्याबद्दल येतात, काय काय नाही, हे जरा लोकांना एकट्या त्या ती माऊली जे बडबड करते, काय त्यांचं नाव आहे, आजपर्यंत मी कधी म्हणलं नव्हतं. त्या बीडमध्येच राहतात मला वाटतं. हा, आणि पिस्तुलाच्या लायसनीला शिफारशी कोणाच्या आहेत? अरे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गाड्या पुजताना वर गोळ्या हाणतात तुम्ही, आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तूल लावतोय. काय चाललंय या बीड जिल्ह्यामध्ये? हा, आणि हे लायसन कोणी दिले त्यांना? ते रद्द करावेत. आणि त्यांच्या माधव जाधवचं काय दोष होता? माधव जाधवच्या क्लिपा बघितल्या नाही का तुम्ही? नमिता मुंदडांचं मतदान कशामुळे कमी झालं? माधव जाधवला रटून आणलंय आणि गोळ्या ते पोलिसांना काय भाषेत बोलतोय ते बारका पोरगा?
मीडियाला दिसत नाही तुम्हाला? तुम्हाला म्हणता येत नाही याच्यावरती? ती क्लिप परत परत दाखवा ना, महाराष्ट्राला दाखवा, जगाला दाखवा. त्या माधव जाधवचे असं वरून तो पोरगा असं बोलतोय, कोणाला? पोलिसाला. अरे आम्ही आता चोपन्न वर्षाचे झालो बाबा, पंचावन्न वर्षाचं होतो, आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजून आणि फिटक्या वाजून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली. हा, काय नाव आहे ते पोरगा, फड नावाचा काहीतरी. मग तुम्हाला मीडियाला दिसत नाही का? सगळं गोड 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 दिसतंय का बीड जिल्ह्यामध्ये? तुम्ही का त्या क्लिपा टाकल्या नाही? माझा सवाल आहे, चौथा स्तंभ आहे तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला, पाया पडून विनंती आहे की ते दाखवा ना. आणि चाळीस पोरांवरती गुन्हा दाखल केलाय तिथं तीनशे सातचा खोटा. ते डॉक्टर कोण आहे परळीचा, देशमुख. आजपर्यंत आयुष्यात कधी कोणाचं झालं नाही, त्याच्या विरोधात अॅट्रॉसिटी तीनशे चोपन्न. खरा घटना आहे का ती? तुम्हीच माणसं पाठवायची, तुम्हीच करायला लावायचं आणि पुन्हा त्याच्या दवाखान्यावर जाऊन हल्ला करायचा. ही मानसिकतेतून ते घटना घडलेली, खरी घटना आहे का ती? आणि किती लोकांचे मर्डर झालेत संगीत दिघोळेपासून आतापर्यंत. हे काल परवाचा सोनवणे का काय ते पोरगा, बबन गीतेचा भाऊ ते आरोपी आहेत त्याच्यात. हा बबन गीते होता का ह्या त्याच्यात? तरी बी त्याचं नाव टाकलं. एक साधा मीडियाने माझी विनंती आहे बाबा, आम्ही नाही बोललो, परंतु बबन गीते खरंच आरोपी आहे का त्याचा? राजकारणामध्ये विरोधात लोक असतात, अरे आम्हाला बी विरोध करणारे आहेत, पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचा. यादी आहे माझ्याकडे किती खून झाले ती, त्याची बी यादी आलीच, उद्या किंवा परवा सांगतो तुम्हाला. परळीत संगीत दिघोळे, किशोर फड, गर्जे. आता आमच्या इथं एक नवीनच प्रकार ऐकू आलाय मला, त्याच्यात आता मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणं बरोबर नाही. या आमच्या डोंबरीच्या तलावात का काय आणून टाकलं होतं डेड बॉडी, त्याच्या मागे कोण आहे हे सगळ्या गोष्टीचा तपास व्हायला पाहिजे ना.
एकूण बीड जिल्ह्याची ही परिस्थिती आता बदलण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तर निवेदन केलेलं आहे. आता यावर काय नेमकं उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे सगळं?
मुख्यमंत्र्यांनी जे निवेदन केलंय ते तुम्ही जरा नीट अभ्यासा, अतिशय कणखर आणि अतिशय स्पष्ट केलंय. याच्यात मुख्यमंत्री बी आणि उपमुख्यमंत्री बी कोणाला पाठीशी घालणार नाही. आणि मुख्यमंत्री जे बोललेत ना, मग मोका यातच तुम्ही ओळखून घ्यायचं की त्यांची मेंटॅलिटी काय आहे.
याच्यात कोणाला काही बक्षलं जाणार नाही. आणि माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून, ज्या ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत, आता हळूहळू लोक यायला लागलेत आमच्याकडं, निवेदन यायला लागलेत, पण पूर्ण त्याची बी माहिती घेतल्याशिवाय आम्ही बी व्हेग स्टेटमेंट करणं बरोबर होणार नाही. परंतु ह्या ज्या काही घटना आहेत, करुण कहाण्या आहेत ह्या बीड जिल्ह्यातल्या, हे जे वागलेले आहेत, मी म्हणलं ना धनंजय मुंडे पूर्वी असे नव्हते, आत्ता कसे झाले, काय होतास तू काय झालास तू, अशी परिस्थिती तुमची आली साहेब. काय आणि याद्या देतो आता मग तुम्हाला प्रत्येकाच्या शिफ्टिंगच्या, परळीहून लोक उठत आहेत, अंबाजोगाईला जातात, पुण्याला राहायला जातात, मुंबईला गेले, सगळे घरदार सोडून जय हिंद जय महाराष्ट्र झालाय. हे माहीत होत नाही का एक्स गार्डियनला?
अण्णा, तुम्ही म्हणलात की बजरंग सोनवणे हे कुणाचे मित्र होते, तसं ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय ते तुमचे पण मित्र होते.
माझे बी मित्र होते ना, परंतु बदलले ना. मी काय होतास तू काय झालास, काही काळापासून बदललेत ना. अरे मी अजून सांगेल ना, पूर्ण डाटा माझ्याकडे आलाय ना. कोणाचे बी बदनामी करायची, कुणाला राजकारणात तो संपायचं, कसं संपवायचं, माझ्या व्यक्तिगत बाबतीत सुद्धा माझ्या कानावर आलंय. जे माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये काही घडलंय त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा, पण मोबाईल नंबर कोणाच्या फोनवरून कोणत्या दिवशी कुठं फोन गेला याच्या सहित सगळी माहिती देतो मी तुम्हाला. हा
अण्णा, जे काही पुरावे तुमच्याकडे आता आलेले आहेत, जे काही पुरावे आता तुम्ही दाखवत आहेत, जे परळीचे झालेले कांड, हे निवडणुकीच्या आधी तुमच्या हातात होते का?
अण्णा, एक मिनिट. ए, आमिर, आमिर, आमिर.
नऊ.